ओम साईराम. यात आपण श्री साईबाबांनी जात्यावर गहू दळून ग्रामस्थांना महामारीसारख्या रोगराईतून कसे वाचवले याबद्दलची कथा ऐकू. हेमाडपंत सांगतात, एकदा मी शिर्डीत असताना मशिदीत दर्शनाला गेलो. तिथे बाबांना गहू दळताना पाहून खूप आश्चर्य वाटले. त्या दिवशी बाबांनी मुखमार्जन आटपून दळणाला सुरुवात केली. ते आधी हातात सूप घेऊन गव्हाच्या पोत्याजवळ गेले. मापाने मोजून गहू सुपात ओतले. नंतर त्यांनी एक गोणपाट पसरवून त्यावर जाते ठेवले व खुंटा घट्ट केला. मग बाह्या वर करून कफनीचा घोळ सावरत जात्याजवळ पाय पसरवून बसले. जात्याचा खुंटा हातात धरून मान खाली घालून बाबा जाते ओढू लागले. संत खूप पाहिलेत, परंतु दळणारा हा एकच. दळणाची ही कल्पना पाहून मला आश्चर्य वाटले. गहू दळण्यात काय सुख आहे हे त्यांनाच माहीत. लोक आश्चर्याने पाहत होते, पण विचारण्याचं धाडस कुणी केलं नाही. गावात गोष्ट पसरताच बाया माणसे धावतच बघायला आली व त्यातील तिघी चौघी मशिदीत वर चढल्या. बाबांच्या ओरडण्यावर लक्ष न देता त्यांच्या हातातील खुंटा हिसकावून ते बाबांच्या लीलांचं वर्णन गात दळू लागल्या. बायांचे हे प्रेम पाहून बाबांचा उसना राग शांत झाला व ते गालातल्या गालात हसू लागले. पायलीभर गहू दळून झाल्यावर पीठ जमा केले व जाते भिंतीला टेकवून ठेवले. आता बायांच्या मनात विचार आला की बाबा तर एकटेच आहेत, त्यांना ना बायको ना मुलं, एवढे पीठ कशाला हवे? मग त्या सुपात पीठ भरून त्याच्या चार वाटण्या करून घरी जायला निघाल्या. बाबांनी बघितलं आणि ते ओरडले, चळल्या काय, कुठे नेता, बापाचा माल घेऊन जाता, जा शिवेवरी नेऊनी आता, पीठ तत्वता टाका ते. आल्या रांडा फुकट खाऊ, लुटाया मज धाव धाऊ, गहू माझे काय कर जाऊ, पीठ नेऊ पाहता. हे ऐकून बाया खजील झाल्या, कारण त्यांची फजिती झाली होती. त्या आपापसात कुजबूज करून लगेच वेशीवर गेल्या. तिथे पीठ पसरवून परत आल्या. बाबांच्या या कृतीने तेव्हा कुणालाच काही कळले नाही, परंतु नंतर समजले की ते गहू नसून ती महामारी होती, जी जात्यात भरडून शिवेवर टाकली होती. ओढ्याजवळ पीठ टाकल्यावर रोग नष्ट झाला व बाबांद्वारे वाईट वेळ टळली. गावात महामारीची साथ होती ती साईबाबांच्या तोडग्याने नष्ट झाली व गावात शांतता पसरली. गव्हाचा आणि रोगाचा काय संबंध असावा व या मागचं काय प्रयोजन असावं?
हे सर्व अतर्क्य आहे. आणि हे बघून, बाबांची ही लीला बघूनच मला ग्रंथ लिहावासा वाटला.